खरं तर काय आहे की मी ह्या कार्यक्रमाचा पूर्णवेळ निवेदक नाही आहे, कारण ह्या शोची एक वेगळी जागा आहे. प्रेक्षकांचं प्रेम मिळत राहणं, ते सातत्याने मिळत राहणं हे प्रत्येकाच्या नशिबाचा भाग नसतो. प्रत्येकाला ते मिळतंच अशातला भाग नाही. अनेक कलाकार, माझ्यापेक्षा गुणी गुणी कलाकार जगभरात सगळीकडे आहेत. आपल्याला ते मिळतंय तर नम्रपणे ते स्वीकारावं. फोटोशूट आणि डान्स हे दोन माझे एक असे शत्रू आहेत की मला त्याच्या नावाने सुद्धा घाम येतो.
हॅलो, मी अदिती इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या आवडीचा आहे आणि यात आता sankarshan karhade अँकरिंगच्या भूमिकेत असणार आहेत. कसे आहात आधी?
मी छान आहे, मस्त. म्हणजे तुम्ही काय म्हणताय?
अगदी मजेत आहेत. आत्ता चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम प्रेक्षकांचा आवडता आहे. 10 वर्ष झालेली आहेत कार्यक्रमाला. आत्ता अँकरिंगच्या भूमिकेत आहात, कसं वाटतंय?
खरं तर काय आहे की मी ह्या कार्यक्रमाचा पूर्णवेळ निवेदक नाही आहे. डॉक्टर निलेश साबळे या माझ्या मित्राची ती जागा आहे आणि तेच या कार्यक्रमाचे निवेदक आहेत, सूत्रधार आहेत आणि लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत. निलेश साबळेची जागा आपण कुणीच घेऊ शकत नाही आमच्यापैकी कोणी. तर असं आहे की मी आत्ता या कार्यक्रमामध्ये पाहुणा निवेदक आहे. त्याचं कारण असं आहे की मध्यंतरी मी आलो होतो तेव्हा या कार्यक्रमाला 10 वर्ष पूर्ण झाली होती आणि आता हा कार्यक्रम काही काळासाठी एक निरोप घेतोय, चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम. तर ह्या निरोप समारंभासाठी मी पाहुणा निवेदक म्हणून इथे आलेलो आहे. मी ह्या कार्यक्रमाचा पूर्ण वेळ निवेदक नाही आणि माझी मनापासून तशी इच्छा पण नाही. त्याचं कारण असं आहे की चला हवा येऊ द्या म्हणलं की डॉक्टर निलेश साबळे हा निवेदक आपल्याला दिसतो, कारण तो त्याचा म्हणजे त्याची ती छान हां, आणि ती निलेश साबळेची जागा आहे आणि त्यांनी ती पक्की केलेली आहे आणि तो आपल्या मनात आहे आणि तो कायम राहणार आहे.
10 वर्ष त्यांनी हे केलेली आहे.
तर मी पाहुणा निवेदक आहे. 10 वर्ष पूर्ण झाली तेव्हा मी आलो होतो आणि आता एक छोटीशी विश्रांती हा कार्यक्रम घेतोय म्हणून मी या कार्यक्रमाचं तात्पुरतं निवेदन करायला आलेलो आहे. आणि झी मराठीच्या कुटुंबामध्ये 2-3 नवीन मालिका येत आहेत. एक बहुतेक पारू आहे, एक शिवा आहे, नवरी मिळे हिटलरला आहे आणि पुन्हा कर्तव्य आहे. तर या 4 मालिका नव्याने येत आहेत. तर त्या 4 मालिकांमधल्या टीमशी गप्पा मारायला वगैरे मी इथे या कार्यक्रमाचा निवेदक म्हणून आलेलो आहे. पण मी पूर्ण वेळ चला हवा येऊ द्याचा निवेदक नाही आणि तशी माझी इच्छा पण नाही, नम्रपणे नाही, कारण ह्या शोची एक वेगळी जागा आहे आणि त्या जागेमध्ये डॉक्टर निलेश साबळे हे परफेक्ट आहेत.
अगदीच बरोबर आहे आणि मी पुन्हा एकदा सांगेन की तात्पुरतं निवेदन आहे, पण तरीही इथे आल्यावर कसं वाटतं आणि तो माहोल कसा असतो?
राईट.
कारण की आता हे कास्ट ही जी आहे खूप छान काम करते आणि त्यांचं मनोरंजन म्हणजे आपण बघूनच छान वाटतंय, ते सगळं कसं आहे?
हां, हे म्हणशील ना तर मला फार मज्जा येते, कारण मला मुळातच निवेदन खूप आवडतं. गप्पा मारायला कोणाला नाही आवडत. <laughs> म्हणजे मी 10-12 वर्ष आम्ही सारे खवय्ये हा कार्यक्रम केला. अगदी रोज एका नवीन महिलेशी मी भेटायचो, त्यांच्याशी गप्पा मारायचो, त्यांच्याविषयी जाणून घ्यायचो. 12 वर्ष किचन कलाकार केला, त्याच्यानंतर वेगवेगळे व्हर्जन्स त्याचे आले आणि मी आणि मजा केली आणि त्या कार्यक्रमामध्ये. तर त्याच्यामुळे निवेदन मला खूप आवडतं, ते मला इथे करायला मिळतंय, मला खूप आनंद मिळतोय आणि मज्जा येते, खूप छान वाटतंय.
तर आता ही कास्ट आहे, त्या कास्टमध्ये कोणता कलाकार जास्त आवडतो? म्हणजे सगळेच कलाकार फेवरेटच असतील, पण तरी एक.
चला हवा येऊ द्याच्या टीममध्ये मला खरं तू म्हणालीस ते अगदी बरोबर आहे, सगळेच आवडतात. म्हणजे कुणाला निवडावं आणि कुणाला हे करावं अशातला काही विषयच नाही. मला सगळेच आवडतात यार, असं एक नाव निवडणं फार अवघड आहे, खरंच अवघड आहे. म्हणजे कुणाकुणाविषयी काय काय, म्हणजे साबळेंची वर्सटिलिटी आवडते, भाऊंचा विनोदाची सहजता आवडते, भारतदादांचा ठसकेबाजपणा आवडतो, कुशलची एनर्जी आवडते. कुणाविषयी काय बोलणार? श्रेयाचं वेगवेगळ्या पात्रांमध्ये सहज सरमिसळती वेगवेगळ्या पात्रांमध्ये जशी ती समरस होते ते पाहायला खूप आवडतं. तर फार मजा येते. पण त्यातल्या त्यात काय आता असं एक नाही निवडता येणार, खरं तर अवघड आहे.
तुमची आता बरीच नाटकं सुरू आहेत आणि या नाटकांमधून आजचा एक दिवस हा असा जाणार आहे, त्यामुळे आठवते आत्ता म्हणजे आता उद्या जायचंय, दौऱ्याला जायचंय की काय कसं ते डोक्यात प्लॅनिंग सुरू आहे?
कोण म्हणलं एक दिवस रिकामा मिळालाय? आत्ता वाजलेला आहे 1:30 आणि माझा 4 वाजता प्रयोग आहे बोरिवलीला. त्याच्यामुळे मी काय करणार आहे की इथे 2:30 वाजेपर्यंत काम करणार आहे. मग मी बोरिवलीला प्रयोगाला जाणार आहे, प्रयोग करून परत येणार आहे. कारण काय की जबाबदारी दोन्ही पार पाडणं आपलं काम आहे. नाटकाचे प्रयोग चालू असणं ही सुद्धा एक फार मोठी जबाबदारी आहे. तर तेही मी करायला जाणार आहे. सुट्टी त्याच्यातून मिळावी अशी माझी इच्छाही नाही, मी घेतही नाही आणि मला मज्जा येते. तर हे करून ते करायचंय, प्रयोग करून परत मी येईन.
या सगळ्या गडबडीत आपण फॅमिलीला थोडा कमी वेळ देतो. आज जर या माध्यमातून जर तुम्हाला फॅमिलीसोबत बोलायचं असेल, मुलांसोबत बोलायचं असेल तर काय सांगाल?
त्यांना मी म्हणेन की प्रयोगाला या, <laughs> नाटकाच्या प्रयोगाला या, मज्जा करा आणि तुम्ही आनंद घ्या.
पण तिथे बाबासोबत बोला, तिथे बाबासोबत बोला.
<laughs> हं? काय खरं सांगू का, त्यांनाही इनडायरेक्टली किंवा डायरेक्टली हेच हवं असतं की आपले आई बाबा किंवा आपला मुलगा, आपला नवरा बिझी असावा, आपण व्यस्त असावं असं कुणाला वाटणार नाही. आपल्या कुटुंबियांना वाटतंच की. त्याच्यामुळे त्याचा काही त्यांना त्रास नाहीये आणि त्यांना विश्वासात घेऊन मी ही सगळी कामं करत असतो, करण्याचा प्रयत्न करतो. कारण प्रेक्षकांचं प्रेम मिळत राहणं, ते सातत्याने मिळत राहणं हे प्रत्येकाच्या नशिबाचा भाग नसतो. प्रत्येकाला ते मिळतंच अशातला भाग नाही. अनेक कलाकार माझ्यापेक्षा गुणी गुणी कलाकार जगभरात सगळीकडे आहेत. आपल्याला ते मिळतंय तर नम्रपणे ते स्वीकारावं, त्या फेजचा, त्या काळाचा आनंद घ्यावा, काम करत राहावं आणि सचोटीने काम करत राहावं. म्हणून सध्या करतोय. तर त्याच्यामुळे त्यांना काही मेसेज नाहीये, हाच मेसेज आहे की नाटकाला या. <laughs>
बरं, आम्ही दररोजच्या पोस्ट बघतो आणि खूप सुंदर असं कॅप्शन लिहिलेलं असतं आणि प्रत्येक कॅप्शन असं आम्ही वाचतोच, कारण की त्यात काहीतरी मेसेज असतो. पण आता या सगळ्या धावपळीत की एक स्वतःला एक सल्ला द्यायचा आहे किंवा ही गोष्ट करून म्हणजे करायची आहे पण ती राहिली आहे, अशी कोणती गोष्ट आहे या सगळ्या धावपळीत?
काय होतं ना, टार्गेट पूर्ण करत करत आपण धावत पळत असतो. <clears throat> या सगळ्या ह्याच्यामध्ये माझं स्वतःचं वाचन आणि स्वतःचं लिखाण म्हणजे <clears throat> कोणीतरी टार्गेट दिलंय म्हणून लिखाण करतो, तर ते करायला एक सक्ती असते. किती नोईंगली, अननोईंगली, डायरेक्टली, इनडायरेक्टली. पण आपल्या मनातून जे आपल्याला सुचतं ते लिहायला काही कोणाची सक्ती नसते. ते सुचलं की सुचतं. तर तसं लिखाण आजकाल थोडंसं कमी झालंय आणि तसं वाचन कमी झालंय. आणि सारखं ठरवतो की थोडा व्यायाम करायचा, थोडा व्यायाम करायचा, तो होत नाही.
पण तो रोजच्या धावपळीत होतोय.
हा तसा जो होतो तेवढाच व्यायाम होतो. मग मी थोडंसं खाण्यावरती लक्ष ठेवतो. मी असंही नॉनव्हेज खात नाही, तर मग प्रमाणात थोडंसं खातो, रात्री उशिरा कमी जेवतो आणि अशा सगळ्या गोष्टी करून करायचा प्रयत्न करतो. पण अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या करायच्या, पण ठीक आहे, त्या करायच्या राहून जाणं म्हणजे आपण परत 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 स्वतःला जागं करत राहत असतो. त्याच्यामुळे त्या काही गोष्टी राहिलेल्याही बऱ्या असतात, कारण त्या राहिल्या आहेत म्हणून आपण अजून धावत धावत राहतो आणि त्याच्यामुळे आपण एनर्जेटिक राहतो असं मला वाटतं.
बरं, मला माझी एक इच्छा आहे, मी तुम्हाला एक हे सजेशन देईन असं म्हणेन. फोटोशूट खूप कमाल आहे आणि ते फोटोशूट तुम्ही करत राहा. आत्ताची मागची जी पोस्ट होती, तुम्ही 4-5 फोटो टाकलेले, त्यावरून मी तुम्हाला हे सांगेन, फोटोशूट करत राहा, खूप छान असतात.
अगं काय होतं, फोटोशूटसाठी एक वेगळं टॅलेंट लागतं असं मला वाटतं.
ते आहे तुमच्यात.
मला येत नाही. मी ना ते असं मी खूप कॉन्शियस होतो. म्हणजे मला कळत नाही की फोटो कॅमेरा आता तो समजा म्हणाला की आता सर एक पोज द्या, तर मला कळतच नाही पोज कुठली द्यावी. तर म्हणून मी खूप गोंधळलेला असतो. फोटोशूट आणि डान्स हे दोन माझे एक असे शत्रू आहेत की मला त्याच्या नावाने सुद्धा घाम येतो. म्हणजे डान्सच्या वेळेला आता तू ते पाहत असेल, ट्रॅक वाचून होते 5 6 7 8, ते म्हणलं कीच मी गर्भगळीतच होतो. मला असा सर्वांगाला घाम फुटतो की नको नको डान्स नको, डान्स नको, पळा इथून. आणि तसं फोटोशूटचं होतं. पण हल्ली काय होतंय की तेही करून पाहिलं पाहिजे. म्हणून मी पुण्यात माझे काही जवळचे मित्र आहेत, तर त्यांच्याकडून मी ते फोटोशूट करून घेतलं. आणि ते तू आता म्हणतीयस छान झालं तर ठीक आहे, मी विश्वास ठेवतो. <laughs>
नेक्स्ट टाइम नाटकात अशी एक भूमिका ठेवा जिथे डान्सच असेल आणि फोटोशूटवाला ते कॅरेक्टर असेल.
असं काहीतरी कॅरेक्टर असेल, ठीक आहे, करूया की आपण नक्की.
Yes. Thank you so much आणि thank you.
Thank you so much. Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.